पावसाळा आणि मक्याचं कणीस यांचं नातंच अनोखं आहे आणि पावसाळ्यात मक्याचं कणीस खाण्याची मज्जाच तेवढी वेगळी असते. तुम्ही त्याला किती सारे पदार्थसुद्धा बनवू शकता. भजी म्हणा, आप्पे म्हणा किंवा नुसतं भाजून मीठ आणि मसाला लिंबू पिळून लावलं ना तर त्याची अजून मज्जाच वेगळी येते. चला तर मग आज जास्त तेल न यूज करता फक्त कमी तेलामध्ये आपण आज मक्याचे आप्पे बनवूया. तुम्ही त्याऐवजी तेलात पण तळू शकता, पण जास्त ऑइली खाण्यापेक्षा काही लोकांना जास्त तेलकट नको असतं, म्हणून ते लोक तुम्ही हे नक्की ट्राय करू शकता. हे खायला खूप क्रिस्पी आणि खमंग लागतात. त्यानंतर मी तर मक्याचं कणीस आहे ना ते चाकूने बारीक कापून घेतलेलं होतं, त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. एक मिरची टाकलेली आहे कारण मुलं जास्त तिखट खात नाही आणि थोडेसे मक्याचे दाणे मी काढून ठेवलेले होते. असे मक्याचं आपण पीठ तयार केलं की वरून टाकायला म्हणजे थोडं क्रिस्पी बनतात आणि दिसायलासुद्धा छान दिसतं. तुम्ही तिखट तर तुमच्या चॉईसनुसार टाकू शकता. आता इथे पाणी न टाकता मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये ना खूप सारं पाणी असतं मक्याचं. तुम्हाला ही रेसिपी करताना पाणी अजिबात यूज करायचं नाही आहे. आवश्यकता पडली तर फक्त आपला पोहे खायचा चमचा असतो ना तेवढा एखाद चमचा तुम्ही पाणी यूज करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने हे मिक्सरमधून मी वाटून घेतलेलं आहे. नंतर एक बारीक कापून घेतलेला कांदासुद्धा टाकलेला आहे. तुम्ही टमाटासुद्धा टाकू शकता. थोडासा लसूण घेतलेला आहे, तुम्ही तर आलं थोडं किसून टाका. थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीर थोडी भरपूर सारी टाकायची म्हणजे दिसायला आणि चवीला भन्नाट लागतं. नंतर मी एवढे 2 चमचे मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि सारखेच तेवढेच 2 चम्मच मी इथं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. दोघं पिठांचं प्रमाण एकदम समान आहे. त्यानंतर मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेली आहे, थोडी हळदी टाकून घ्यायची आहे आणि थोडंसं मी इथं अर्धा चमचा मी इथे तीळसुद्धा टाकून घेतलेला आहे. ते एकदम ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल टाकायची तर तुम्ही नाही टाकू शकता. तुम्ही ते लाल तिखट पण टाकू शकता, पण मी ते एक मिरची टाकली होती तिखटवाली, म्हणून मी ते मसाला स्किप केलेला आहे. आपण काढून घेतलेले मकाचे दाणेसुद्धा इथं टाकून घ्यायचे आहे आणि याला पाणी न टाकता सर्व पदार्थ एकजीव करून घ्यायचे आहे. तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं मॅगी मसाला किंवा अर्धा लिंबाचा रससुद्धा टाकू शकता, त्याच्यानुसार पण त्याला खूप छान टेस्ट येते. पण मक्काला जितकी टेस्ट असते ना, तुम्हाला इथे जास्त पदार्थ यूज करायची सुद्धा गरज पडणार नाही. हे सर्व पदार्थ मिक्स करून घ्यायचे आहेत. मक्का जेवढा खायला सुंदर लागतो ना तेवढा त्याच्या आरोग्यासाठी सुद्धा आपले खूप सारे फायदे आहेत. आणि पावसाळा म्हटलं की सर्वांना खमंग आणि कमी तेलामध्ये पाहिजे असतं, कारण कमी तेलामध्ये असलं की आपण बिंदास खाऊ शकतो. त्यानंतर आप्पे पात्र घेतलेलं आहे. आप्पे पात्रामध्ये अर्धा अर्धा चमचा तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याला थोडंसं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे आपले आप्पे अजिबात चिटकणार नाही. जर तुमच्याकडे नॉनस्टिक आप्पे पान असेल तर तुम्हाला तेल टाकायची सुद्धा गरज पडणार नाही. हे नॉनस्टिक नाही आहे म्हणून मी इथं अर्धा चमचा तेल टाकून त्याला छान पसरवून घेतलेलं आहे. गॅसवर ठेवून घ्यायचं आहे. नंतर एक चमच्यावर छोटा पीठ टाकून घ्यायचं आहे आप्पे पात्र सारख्या प्रमाणात.
पावसाळ्यात जर मकईचं कणीस किंवा मकईपासून बनवलेले पदार्थ खाल्ले नाही तर तो पावसाळा असा अपूर्णसारखाच वाटतो. आणि ज्याला जर मकई आवडत नसेल ना तर तुला तर नवलच म्हणावं. त्यानंतर मी ते सर्व पीठ टाकून घेतल्यावरती याला 5 मिनटं लो गॅसवरती एका साईडने त्याला आपण कुरकुरीत करून घ्यायचं आहे. 5 मिनटं खालून कुरकुरीत झालेली बाजू पलटून घ्यायची आहे आणि वरची साईडसुद्धा त्याला खमंग अशी तळून घ्यायची आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथं अजून अर्धा चमचा तेलसुद्धा यूज करू शकता, पण अजिबात आवश्यकता पडणार नाही. अजिबात आप्पे चिटकलेले नाही आहेत आणि एकदम सुंदर बनलेले आहेत. तुम्ही फक्त अशा पद्धतीने हे आप्पे करून बघा, चवीला इतके भन्नाट लागणार आहे आणि तुमच्या पावसाळ्याची सुरुवात म्हणा किंवा शेवट म्हणा एकदम सुंदर होईल. 5 मिनिटांनंतर दुसरीही बाजू मग छान कुरकुरीत झाल्यावरती कोणत्याही चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर तुम्ही सर्व करू शकता. बघताच तोंडाला पाणी येणार रेसिपी आहे ही. हे बघा, सर्व आप्पे असे कुरकुरीत सर्व तळले गेलेले आहेत आणि तुम्ही मधून बघू शकता, मधून सुद्धा अजिबात कच्चे नाही. फक्त लो गॅसवरती थोडासा वेळ गेला तरी चालेल, छान आप्पे तयार होतात. नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या, मस्त रहा.